तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेव्हा मी माझ्या यूट्यूबच्या जर्नीला सुरुवात केली तेव्हा शूट केलेला हा पहिला व्हिडिओ आहे. पण अनफॉर्च्युनेटली मला तो तुमच्यापर्यंत पोचवताच नाही आला आणि असंच सहज मी मोबाईलमध्ये चेकआउट करत होते तर तेव्हा हे व्हिडिओ क्लिप्स मला मिळाले, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण अर्थात टायटल आणि थंबनेल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, तर म्हटलं हे तुमच्यावर नक्कीच शेअर करूयात. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मुंबईमध्ये जेव्हा अक्कलकोटहून स्वामींच्या पावलं आली होती गेल्या वर्षी, तर त्या हा त्याचा काही क्लिप्स तेही व्हिडिओ आहे. माझं आम्ही एक जानेवारी दोन हजार तेवीसला आम्ही माझ्या फॅमिलीसोबत अक्कलकोटला गेले होते. माझी आई बरेच वर्ष स्वामी सेवेत आहे आणि आईमुळेच आम्हाला स्वामीनामाची गोडी जी लागलेली आहे. माझी आई बरीच वर्ष पारायणं वगैरे करते, पण मी मात्र गेल्या वर्षी पहिल्यांदा पारायणाला सुरुवात केली आणि वर्षभरात अनेक पारायणं माझ्याकडून स्वामींनी करून घेतली. अर्थात स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही शक्य नाही. तर अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर असं खूप वाटत होतं आपणही पारायण करावं. आणि त्यानंतर मग माझा पारायणाचा पहिला दिवस, माझा पहिला पाठ जो आहे त्या दिवशी पारायणाचा झाला. गेल्या वर्षी प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसांचं पारायण मी केलं होतं. तर पाठ झाला आणि आई आली आणि आईला असं माहिती पडलं तिच्या कलिग्सकडून की आम्ही जिथे राहतो त्या एरियामध्ये अक्कलकोटहून स्वामींच्या जी पालखी आलेली आहे अन्नछत्र मंडळाची, वटवृक्षांचं जे अन्नछत्र मंडळ आहे तिथून akkalkot swami महाराजांची पालखी आलेली आहे, स्वामींची पावलं आलेली आहेत. सो मी तिथे गेले, स्वामींच्या पावलांचं छान दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता ही अन्नछत्र मंडळाची जी व्हॅन आहे ती आहे आणि तिथे स्वामींचा अन्नछत्रामध्ये असलेला हा जो फोटो आहे तो आहे. सो मी स्वामींचं छान दर्शन घेतलं आणि आपल्याला माहिती आहे पारायण काळामध्ये परअन्न वर्ज्य असतं, पण स्वामी सेवेमध्ये आणि स्वामींच्या कोणत्याही कार्यक्रमातलं जे आपण अन्न असतं ते ग्रहण करू करू शकतो. तर ते परान्न नसतं. त्यामुळे तिथे पहिल्याच दिवशी छान स्वामींचा प्रसाद ग्रहण केलेला होता आणि मस्त स्वामींच्या पावलांचं अन्न अक्कलकोटहून आलेल्या अन्नछत्रातल्या स्वा वटवृक्ष मंदिरातील स्वामींच्या पावलांचं दर्शन घेतलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. जीवनाचं सार्थक झालं की पारायणाचा पहिला दिवस आणि इतकं छान म्हणजे योग जुळून आला स्वामी कृपेने. सो ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्ही देखील त्या पावलांचं दर्शन घ्या आणि मला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा.
दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
सो तुम्ही पाहिलं ओव्हरऑल असा होता हा माझा मी शूट केलेला पहिला व्लॉग, जो अनफॉर्च्युनेटली तुमच्यापर्यंत मला पोहोचवताच नाही आला, कारण मी सांगितल्याप्रमाणे तेव्हा माझं पहिलं पारायण सुरू होतं. सो तितका वेळ नाही मिळाला. सो हा तुमच्यापर्यंत आत्ता शेअर करण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू हाच आहे की तुम्हालाही अक्कलकोटहून आलेल्या स्वामींच्या पावलांचं दर्शन व्हावं आणि ह्यावर्षी जर इथे पावलं येणार असतील तर मी नक्कीच तसं तुम्हाला कळवेन. तुम्ही ठाणा, भांडूप, नाहूर, मुलुंडच्या आसपास कुठे राहत असाल तर नक्कीच या आणि स्वामींच्या पावलांचं दर्शन घ्या. ते मी तुम्हाला नक्कीच कळवेन. सो I hope तुम्हाला देखील व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. सो भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.